रशियन इलिझारोव्ह तंत्रज्ञानावरील आंतरराष्ट्रीय फेलोशिप संपन्न. जगभरातून अस्थिरोग तज्ज्ञांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आडके हॉस्पिटल, रशियन इलिझारोव्ह सेंटर, आडके फाउंडेशन सोलापूर व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने अस्थिरोगावरील रशियन इलिझारोव्ह तंत्रज्ञानाच्या एक आठवड्याच्या फेलोशिपचे उद्घाटन सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आडके हॉस्पिटल व आडके फाउंडेशनचे doctor Sanjeev Adke, doctor Santosh Adke, doctor Jayanti Adke, doctor Diana Adke व डॉक्टर अपूर्वा आडके यांची प्रमुख उपस्थिती होती. आभार प्रदर्शन डॉक्टर डायना आडके यांनी केले. आडके हॉस्पिटलचे अस्थिरोग व रशियन इलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यशाळेचे आयोजन दिनांक 30 नोव्हेंबरपर्यंत करण्यात आलेले होते. या फेलोशिप प्रशिक्षणासाठी भारतातील सर्व राज्यातून व आफ्रिका खंडातील सुदान, चाड व नेपाळ इत्यादी ठिकाणाहून 50 अस्थिरोग तज्ज्ञांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली होती. इलिझारोव्ह हे अस्थिरोगावरील अतिशय प्रगत रशियन तंत्रज्ञान असून यामध्ये शरीराच्या बाहेरूनच वायर्स व रिंगाच्या फ्रेमने सर्व अस्थिरोगांवर अत्यंत प्रभावीपणे उपचार केले जातात. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया झाल्यानंतर लगेचच त्याच दिवशी रुग्ण आपला शस्त्रक्रिया केलेला हात अथवा पाय वापरू शकतो. अस्थिरोगांवरील सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स, न जुळलेली हाडे, हाडांना लागलेली कीड, लहान मुलांचे अस्थिरोग, गुडघेदुखी, शरीराची उंची वाढवणे, वेडेवाकडेपणा घालवणे, पोलिओ पूर्वीच्या अयशस्वी शस्त्रक्रिया तसेच प्राण्यांवर व पक्ष्यांवर सुद्धा कमी खर्चामध्ये विना चिरफाड व खात्रीपूर्वक उपचार करणे या तंत्रज्ञानामुळे शक्य झाले आहे. इलिझारोव्ह तंत्रज्ञानाचे संपूर्ण प्रशिक्षण डॉक्टर संदीप आडके यांनी 1999 साली Russian Ilizarov Scientific Centre, Kurgan, Russia या ठिकाणी जाऊन घेतलेले आहे व असे प्रशिक्षण घेणारे हे जगातील पहिले अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. या अत्यंत उपयुक्त व प्रभावी तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार होण्यासाठी 2014 सालापासून आडके हॉस्पिटलतर्फे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांसाठी सोलापूरमध्ये या फेलोशिपचे आयोजन करण्यात येत आहे. अशा कार्यक्रमामुळे वैद्यकीय क्षेत्रात सोलापूरची चांगली प्रसिद्धी झालेली आहे. तसेच बाहेर देशातून येणारे अस्थिरोग तज्ज्ञ सोलापुरातून टॉवेल, चादर तसेच इतर प्रसिद्ध गोष्टींची खरेदी करून जात असल्यामुळे गेल्या 11 वर्षामध्ये सोलापूरचे आंतरराष्ट्रीय पातळीवर चांगले ब्रँडिंग होत आहे. तसेच या कार्यक्रमामुळे सोलापुरातील हॉटेल व इतर उद्योगांना त्याचा फायदा होत आहे. यावर्षी सुरू झालेल्या विमानसेवेमुळे डॉक्टरांना सोलापूरमध्ये येणे सुकर झाले आहे व येथून पुढे संपूर्ण भारतातून व भारताबाहेरून रुग्ण येथे उपचारासाठी येऊ लागतील व मेडिकल टुरिझमसुद्धा वाढेल व त्याचा फायदा हॉटेल टुरिझम अशा इतर व्यवसायांना सुद्धा होईल, असे आयोजक डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले.
My first wire should be Plain wire, because this is the cancellous area, this is also cancellous area in this trocar wires, like this, transverse parallel to the knee joint. Okay, so one ring will be here, second ring nearly 1.5 to 2 inches above the fracture line, third 1.5 to 2 inches distal to the fracture, last ring nearly 1 to 1.5 inches above the ankle. 1, 2, 3 and 4. 1, 2, 3, 4. Okay, 2 rings above, 2 rings below. Suppose my fracture is here, so I will put only one ring here, but I will negotiate 4 wires in one ring itself. Got it? So 4 wires on one side of the fracture.